कधी विचार केलाय का की बर्फ वितळतोय, आपण त्याला उष्णता देतोय, तरीही त्याचं तापमान 0 डिग्रीवरच का अडकून राहतं? किंवा बहुतेक घनवस्तू त्यांच्याच द्रवात बुडतात, मग बर्फच पाण्यावर का तरंगतो? ह्या अगदी रोजच्या प्रश्नांमागे ना एक भन्नाट विज्ञान दडलंय. चला, आज तेच जाणून घेऊया. चला तर मग आपल्या पहिल्या कोड्यापासून सुरुवात करूया. समजा आपण एका भांड्यात बर्फ गरम करतोय, पण थर्मोमीटरचा काटा काही 0 डिग्रीच्या पुढे सरकेना. असं का होत असेल? आता जरा उन्हाळ्यातला बर्फाचा गोळा आठवून बघा. तो किसलेला बर्फ असतो, पण दाबल्यावर त्याचा एक घट्ट गोळा कसा काय बनतो? तो तुटत का नाही? काय जादू आहे जी त्या बर्फाच्या कणांना एकत्र बांधून ठेवते? आणि आपला शेवटचा प्रश्न, हा तर खूपच मोठा आहे. याचं उत्तर थेट समुद्रातल्या अजस्र हिमनगांपासनं ते गोठलेल्या तलावांमधल्या माशांच्या जीवापर्यंत जोडलेलं आहे. चला तर मग या सगळ्या रहस्यांचा एक एक करून उलगडा करूया.
बरं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधायची असतील ना, तर आपल्याला आधी दोन गोष्टींमधला फरक नीट समजून घ्यावा लागेल. त्या दिसतात सारख्या, पण आहेत खूप वेगळ्या. एक म्हणजे उष्णता आणि दुसरं म्हणजे तापमान.
आता तापमान म्हणजे काय? सोप्या भाषेत एखादी वस्तू किती गरम किंवा थंड आहे हे सांगणारा फक्त एक आकडा. पण उष्णता? उष्णता म्हणजे त्या वस्तूतल्या सगळ्या अणूमध्ये सामावलेली एकूण ऊर्जा. म्हणजे तापमान हे फक्त एक मोजमाप आहे, तर उष्णता ही खऱ्या अर्थाने एक प्रकारची ऊर्जा आहे.
आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, समजा एक मोठी खोली आहे आणि एक छोटी पेटी आहे. दोन्हींचं तापमान अगदी सारखं, म्हणजे 20 अंश सेल्सिअस असू शकतं. पण त्या खोलीत हवेचे रेणू कितीतरी जास्त आहेत, नाही का? त्यामुळे त्या खोलीत एकूण उष्णता ऊर्जा त्या लहान पेटीपेक्षा खूप खूप जास्त असेल. सोपं आहे, जास्त रेणू, जास्त उष्णता.
ठीक आहे, तर आता उष्णता आणि तापमानाचा फरक लक्षात आलाय. आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे परत येऊया. वितळणाऱ्या बर्फाचं तापमान नक्की का वाढत नाही?
आता बघा, आपण बर्फाला उष्णता देतो तेव्हा काय होतं? सुरुवातीला तापमान वाढतं, पण मग एक गंमत होते. तापमान बरोबर 0 डिग्रीवर येऊन थांबतं आणि मग नंतर तेच 100 डिग्रीवर येऊन थांबतं. म्हणजे आपण उष्णता देणं सुरूच ठेवलंय, पण तापमान काही काळासाठी जागचं हलत नाही. असं का बरं होत असेल?
हाच तर खरा प्रश्न आहे. आपण तर सतत उष्णता पुरवत आहोत, पण तापमान काही वाढत नाहीये. मग ती सगळी ऊर्जा जाते कुठे? कुठे गायब होतीये ती?
याचं उत्तर खरं तर खूपच रंजक आहे. ती ऊर्जा कुठेही गायब होत नाहीये, तर ती एका दुसऱ्याच खूप महत्वाच्या कामाला लागली आहे. ती ऊर्जा बर्फाचं तापमान वाढवत नाहीये, तर ती बर्फाचं पाण्यात रूपांतर करत आहे. म्हणजे काय, तर ती पाण्याच्या रेणूंना एकत्र बांधून ठेवणारे जे बंध आहेत ना, ते तोडण्यासाठी वापरली जात आहे. आणि एकदा का ते बंध तुटले की घन बर्फाचं रूपांतर द्रवरूप पाण्यात होतं.
आणि ही जी छुपी ऊर्जा आहे ना, जी तापमान न वाढवता फक्त पदार्थाची अवस्था बदलते, तिला एक खास नाव आहे, अप्रकट उष्मा किंवा लेटंट हीट. लेटंट म्हणजे लपलेली किंवा छुपी.
आणि ही ऊर्जा अजिबात कमी नाहीये. फक्त 1 ग्रॅम बर्फ वितळवण्यासाठी तब्बल 80 कॅलरी उष्णता लागते. आता कळलं का की सरबतात किंवा कोणत्याही पेयात बर्फ टाकल्यावर ते इतकं पटकन आणि इतकं जास्त थंड का होतं? कारण तो बर्फ फक्त थंड नसतो, तर तो वितळताना त्या पेयातली खूप सारी उष्णता शोषून घेतो.
चला, आता पाण्याच्या एका दुसऱ्या विचित्र गुणधर्माकडे वळूया. हा तोच गुणधर्म आहे ज्यामुळे भले मोठे हिमनग समुद्रावर तरंगतात आणि कडाक्याच्या थंडीतही मासे जिवंत राहू शकतात.
कधी फ्रीझरमध्ये काचेची पाण्याची बाटली ठेवली आहे का? ठेवली असेल तर ती फुटल्याचा अनुभव नक्कीच आला असेल. असं का होतं? कारण पाणी हा जगातल्या बहुतेक पदार्थांपेक्षा अगदी उलट वागतो. तो गोठल्यावर आकुंचन नाही पावत, तर प्रसरण पावतो, म्हणजे चक्क फुगतो.
आणि ह्या सगळ्या विचित्र वागण्यामागचं रहस्य एका आकड्यात दडलंय आणि तो आकडा आहे 4 अंश सेल्सिअस. हो, हे तापमान पाण्यासाठी खूप खास आहे, कारण ह्याच तापमानाला पाण्याची घनता सगळ्यात जास्त असते.
यालाच म्हणतात पाण्याचं असंगत आचरण. बघा, साधारणपणे कुठलाही द्रवपदार्थ थंड केला की तो आकुंचन पावतो, म्हणजे लहान आणि जड होतो. पण पाणी मात्र 4 अंश सेल्सिअसच्या खाली थंड होऊ लागलं की उलटं वागतं. ते आकुंचन पावण्याऐवजी प्रसरण पावतं, म्हणजे फुगतं आणि हलकं होतं. हे निसर्गाच्या नियमांना दिलेलं एक प्रकारे आव्हानच आहे.
आणि पाण्याचा हाच विचित्र गुणधर्म जलचरांसाठी एक वरदान ठरतं. यामुळे काय होतं, तर तलाव नेहमी वरून खाली गोठायला लागतात. पृष्ठभागावर बर्फाचा एक थर तयार होतो, जो एका ब्लँकेटसारखं काम करतो आणि त्या थराखाली तळाशी 4 अंश सेल्सिअस तापमानाचं पाणी तसंच राहतं. याचमुळे मासे आणि इतर जीव कडाक्याच्या थंडीतही आरामात जिवंत राहू शकतात. बरं, आता परत येऊया आपल्या बर्फाच्या गोळ्याच्या रहस्याकडे. हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला बर्फाचा आणखी एक जादुई गुणधर्म समजून घ्यावा लागेल.
ही प्रक्रिया खरंच खूपच विलक्षण आहे. बघा, जेव्हा बर्फावर दाब टाकला जातो तेव्हा त्याचा वितळण्याचा बिंदू खाली येतो, म्हणजे तो 0 डिग्रीपेक्षा कमी तापमानातही वितळू लागतो. आणि गंमत म्हणजे दाब काढून टाकला की ते पाणी लगेच परत गोठून बर्फ बनतं. या प्रक्रियेला म्हणतात पुनर्घिमान. यामुळेच ती वजनदार तार बर्फाच्या लादीतून आरपार जाते, पण लादी मात्र परत एकसंध राहते. तर मग आता बर्फाच्या गोळ्याचं रहस्य उलगडलं का? जेव्हा तो गोळावाला खिसलेल्या बर्फाला हाताने दाबतो तेव्हा तो नेमकं हेच करतो. दाबामुळे बर्फाच्या कणांचा पृष्ठभाग वितळतो, ते एकमेकांना चिकटतात आणि दाब काढल्यावर ते पाणी परत गोठतं आणि तयार होतो एक घट्ट एकसंध गोळा. ही कोणतीही जादू नाही, तर हे आहे शुद्ध विज्ञान.
चला, आता आपल्या शेवटच्या मुद्द्याकडे वळूया. आता आपण त्या पाण्याबद्दल बोलणार आहोत जे आपल्या आजूबाजूला कायम असतं, पण आपल्याला सहसा दिसत नाही, म्हणजेच हवेतलं पाणी.
आपल्या आजूबाजूच्या हवेत नेहमीच काही प्रमाणात पाण्याची वाफ असते. यालाच आपण आर्द्रता किंवा ह्युमिडिटी म्हणतो. आणि याचा एक साधा नियम आहे. हवा जेवढी गरम, तेवढी ती जास्त पाण्याची वाफ स्वतःमध्ये सामावून घेऊ शकते.
पण जेव्हा हवा थंड होऊ लागते, तेव्हा तिची वाफ धरून ठेवण्याची क्षमता कमी होते आणि एका विशिष्ट तापमानाला हवा पूर्णपणे संपृक्त होते, म्हणजे तिची क्षमता संपते. त्या तापमानाला दवबिंदू किंवा ड्यू पॉइंट म्हणतात. हवा यापेक्षा जास्त थंड झाली की तिच्यातली अतिरिक्त वाफ द्रवरूप पाण्यात बदलते आणि म्हणूनच आपल्याला सकाळी सकाळी गवतावर किंवा गाड्यांच्या काचांवर पाण्याचे छोटे छोटे थेंब दिसतात.
तर मग अप्रकट उष्म्यापासून ते पाण्याच्या ह्या असंगत आचरणापर्यंत हे सगळे अद्वितीय गुणधर्म मिळून आपलं जग घडवतात. पुढच्या वेळी जेव्हा ग्लासमध्ये बर्फाचा खडा पडेल किंवा तलावावर बर्फ दिसेल, तेव्हा लक्षात ठेवा की या साध्या वाटणाऱ्या गोष्टींमागे निसर्गाचं किती अद्भुत भौतिकशास्त्र दडलेलं आहे. विचार करा, जर पाण्यामध्ये हे विचित्र गुणधर्म नसतेच, तर आपलं जग आणि पृथ्वीवरचं जीवन आज जसं आहे तसं असतं का?